गुढीपाडव्याला या गोष्टी टाळा, नाहीतर वर्षभर गरिबीला तोंड द्यावं लागेल. श्री swamisamrth मित्रांनो, सकाळी हे बघू नका, वर्षभर गरिबी येईल. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी कोणत्या गोष्टी बघणे अशुभ मानले जाते आणि त्या टाळल्या नाही तर वर्षभर आर्थिक संकट येऊ शकते. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी सकाळी उठल्यावर काही गोष्टी चुकूनही पाहू नयेत, नाहीतर संपूर्ण वर्ष आर्थिक अडचणीत जाईल. कर्जाची कागदपत्रे किंवा देणी. सकाळी पहिल्यांदा जर कर्जाच्या कागदपत्रांवर किंवा कोणत्याही उधारीच्या बाबतीत विचार केला तर वर्षभर कर्जाचा भार वाढत जातो. 1. रिकामे भांडे किंवा रिकामा हंडा. हिंदू धर्मात असे मानले जाते की सकाळी उठल्यावर रिकामे भांडे किंवा रिकामा हंडा पाहणे अशुभ असते. यामुळे वर्षभर आर्थिक तंगी येते आणि घरात गरिबीचे सावट राहते. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सर्वप्रथम पाण्याने भरलेले कलश पाहणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नंबर 2, काळे किंवा फाटलेले कपडे. काळा रंग हा शनिग्रहाशी संबंधित आहे आणि फाटके कपडे पराभवाचे प्रतीक मानले जातात. जर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी अशा गोष्टी दिसल्या तर वर्षभर नकारात्मक ऊर्जा घरात राहते आणि आर्थिक अडचणी वाढतात. म्हणून नवीन, स्वच्छ आणि रंगीत कपडे परिधान करावेत. नंबर 3, वादविवाद आणि रडणे. जर सकाळी उठल्यावर तुमच्या घरात वादविवाद किंवा कोणीतरी रडत असेल तर तो अपशकुन मानला जातो. यामुळे संपूर्ण वर्ष अशांततेत जाते आणि घरातील आर्थिक परिस्थिती बिघडते. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी शांतता राखावी आणि प्रेमाने संवाद साधावा. नंबर 4, झाडू किंवा कचरा. झाडू मारणे किंवा कचरा पाहणे हे लक्ष्मीचा अपमान मानले जाते. विशेषतः गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी असे केल्यास घरातून धनसंपत्ती कमी होते. म्हणून सकाळी उठल्यावर स्वच्छ आणि सुव्यवस्थित घर पाहणे अधिक शुभ मानले जाते. नंबर 5, तुटलेल्या वस्तू किंवा आरसा. फुटलेला आरसा किंवा कोणतीही तुटलेली वस्तू सकाळी पाहणे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक नुकसान होते. गुढीपाडव्याच्या दिवशी विशेषतः याची काळजी घ्यावी. नंबर 6, दारिद्र्यसूचक दृश्ये किंवा चित्रे. जर सकाळी उठल्या उठल्या भिकारी, कुष्ठरोगी किंवा कोणीतरी मदतीसाठी याचना करत असेल तर त्याचा परिणाम वर्षभराच्या आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. यामुळे अशा लोकांना नकार न देता त्यांना काहीतरी दान करणे शुभ ठरते. नंबर 7, रात्रीचे अन्न उरलेले पाहणे. हिंदू धर्मात सकाळी उठल्यावर ताजे अन्न पाहणे शुभ मानले जाते. जर तुम्ही रात्रीचे उरलेले अन्न पाहिले तर ते गरिबीचे सूचक मानले जाते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे ताजे अन्न तयार करून भगवानाला नैवेद्य दाखवावा. गुढीपाडव्याच्या दिवशी आर्थिक भरभराटीसाठी हे नक्की करा. नवीन झाडे लावा, नवीन खरेदी करा, विशेषतः सोनं किंवा चांदी. अन्नदान करा, विशेषतः गरिबांना गोडधोड द्या. आपल्या घरात श्रीसुक्त, रामरक्षा, हनुमान चालिसा यांचे पठण करा. तर मित्रांनो, या सणाच्या दिवशी सकाळी उठल्यावर या गोष्टी टाळा आणि शुभ संकेतांकडे लक्ष द्या. गुढीपाडवा हा नव्या सुरुवातीचा दिवस आहे. तो आनंदाने आणि सकारात्मक ऊर्जेने साजरा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.